नमस्कार मित्रांनो, की बघा की शेती विकायचे काही कारण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे शेतकऱ्याला शेती विका लागते, कारण त्याला जबाबदार पण आपणच आहे, त्याला जबाबदार पण शेतकरीच आहे. कारण काय होतंय की बरेचसे शेतकरी असे आहे की मी माझ्याकडे बी बघितलंय, आमच्याकडे बी, की काही शेतकरी असे आहे की बुवा ज्यावेळेस आपलं उत्पन्न शेतात आहे त्यावेळेसच इकडं ते काय करतात म्हणे ना ती ऋण काढून सण करतात. म्हणजे आपलं उत्पन्न शेतात आणि बुवा आपण त्याला ग्राहीत धरतो, 4 लाखाचं होईन, 5 लाखाचं होईन. मग आपण इकडं काय करतो, इकडं खर्च करायला सुरुवात करतो. म्हणजे खर्च ते काय वायफट नाही करीत, पण काही घर बांधणं म्हणा किंवा गाडी घेणं म्हणा, म्हणजे काही गोष्टी असे आहे की आपण पैसे यायच्या आधी, ते उत्पन्न आपल्या हातात पडायच्या आधी, उत्पन्न शेतात उभा असतानाच आपण इकडं खर्च करतो आणि त्या उत्पन्नाच्या भरोश्यावर आपण ज्यावेळेस ते खर्च करतो आणि ज्यावेळेस ते उत्पन्न निघतंय, आता थोडक्यात जर मी आपल्याकडे ऊस आहे किंवा कापूस आहे आणि मी त्याला ग्राहीत धरलं की बुवा हा 5 लाखाचा कापूस मला होईल आणि ते कापूस माझ्याकडे यायच्या आधीच मी काय केलं, एखादी गाडी घेतली आणि गाडी घेतली किंवा मी घर बांधलं किंवा अनेक गोष्टी आपण जे करतो संसारामध्ये ती मी केलं आणि ज्यावेळेस ते उत्पन्न निघतंय, आता ते काय होतं मित्रांनो, कारण आपण जे पकडलेलं असतं तेवढं ते उत्पन्न काही निघत नाही. आणि दुसरी गोष्ट काय आहे की बुवा त्याचा मार्केटचा भाव आपण जो धरलेला असतो की आपल्याला वाटतं बुवा 10,000 जाईन, 8,000 जाईन, 9,000 जाईन, ह्या हिशोबानं आपण पुढचा खर्च केलेला राहतो. पण ज्यावेळेस ते उत्पन्न निघतं ना तर त्यावेळेस त्याचा भाव पण पाहिजे तसा त्याला मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट काय होती की बुवा <coughs> आपण ग्राहीत धरलेलं आहे की बुवा मला 100 क्विंटल कापूस होईल, पण तो काय होतोय मग तो जातो 60, 70, 50 क्विंटलापर्यंत. म्हणजे मग त्यांना काय होतंय की आपण जो खर्च धरलेला आहे किंवा आपण जे पैसे घेतलेले गुंतलेले आहे तर त्याचा परिणाम एकूण पैसे नाही मिळाल्यामुळं काय होऊन जातंय की आपल्यावर ते कर्ज वाढलं जातं, कारण ते तेवढं आपल्याच्यानं फिटत नाही किंवा आपण घेतलेले उसने पैसे जर आपण हे मालातले जर पैसे त्याला दिले त्या घेतलेल्या माणसाला, तर मग आपल्याला वर्षभर करायचं काय की वर्षभर आपल्याला खर्च आहे, मुलाचे शिक्षण असतात, घरचा किराणा असतो, म्हणजे शेतकऱ्याचे अनेक अनेक खतं असतात, पुढच्या उत्पन्नासाठी आपल्याला मशागत असतात, याला पण पैसा लागतो. मग त्याच्यामुळं काय होऊन जातं की त्याचं जे शेतकऱ्याचं आर्थिक जे गणित आहे हे बिघडून जातं मित्रांनो. म्हणून आपण काय करायचं की ज्यापर्यंत आपला माल हा मार्केटमधून जात नाही, मार्केटमध्ये जात नाही किंवा मार्केटमधले पैसे मिळत नाही, तोपर्यंत आपण कोणत्याही गोष्टी नाही केलेल्या बऱ्या. कारण आपल्याकडे असे बरेचसे उदाहरण मी बघितले डोळ्यांनी की बुवा आपण जे ग्राहीत धरून करतो ना तर याच्यामुळं आपली आर्थिक जी परिस्थिती ही बिकट होऊन जाते आणि मग पर्यायानं आपल्याला 1 किंवा 2 एकर, अर्धा एकर जमीन विका लागते. कारण आमच्याकडे अशा काही गोष्टी झाल्या मित्रांनो की जे अनुदान विहिरी आले लोकाला शासनाच्या, आणि गरज नसताना काही काही ना खांदल्या का बुवा अनुदान आलंय, गावातल्या सरपंचांना म्हणा किंवा ह्या लोकांना त्यांना भरी घातलं आणि गरज नसताना विहिरी खांदल्या. म्हणजे गरज नसताना म्हणजे काय की तुला बरं चालू होतं, उगाच हाताना धोंडा पायर पाडून घेतला, अशा काही पद्धती आमच्याकडे झाल्या. आणि त्याच्यामुळं काय झालंय की बुवा एक तर ते शासनाचं अनुदान म्हणजे आपण जे म्हणतो ना की <coughs> शासनाच्या अनुदान म्हणा किंवा शासनाच्या कोणत्याही गोष्टी करायला आपल्याला लई चकरा मारा लागतात. म्हणून ते काय झालं की बुवा आमच्याकडे काय झालं की विहिरी खांदल्या, त्याचे हप्ते निघाना, टायमिंग हप्ते नाही मिळाले. मग याच्यामुळं काय झालं की बुवा अर्धा अर्धा एकर, कोणी अर्धा एकर इकले, कोणी गुतील्या जमिनी, म्हणजे काही नसताना आपण ज्यावेळेस करतो ना तर त्याचं हे परिणाम आपल्याला भोगा लागतात. म्हणून जमीन विकायचे जे कारण आहे हे अजून बी कारण आहे, पण तसे आपले शेतकरी नाही आहे की काही काही लोक काय करतात की गावात पाटील काय करतात, शेतीकडे लक्ष द्यायचं नाही, ऐन टायमाला शेती करायची, म्हणजे ह्या कारणामुळे बी आपल्याला <coughs> शेती विका लागती. दुसरी गोष्ट की आपण मोगम छाप शेतीचे आता तसं राहिलं नाही, त्याला नियोजनबद्ध करूनच शेती केली पाहिजे. म्हणजे हे जे कारण आहे तर ही शेती विकायला कारणीभूत असतात. म्हणून मी जे सांगितलेलं मेन कारण हे आहे मित्रांनो की आपण पैसा कुठं पत्त्यात घालीत नाही, आपण दारूत घालीत नाही, पण आपण उत्पन्न यायच्या आधी ज्यावेळेस शिकून जरा ऋण काढून काही गोष्टी करत असेल किंवा आपल्या बँक बॅलन्समध्ये <coughs> 1-1.5 लाख रुपये पडेले आणि आपण ह्या मालाच्या भरोश्यावर ते जर खर्चून टाकले तर ते होत नाही. म्हणजे काय होतंय की जोपर्यंत आपल्या मालाचा पुरा पैसा आपल्या खिशात येत नाही तोपर्यंत आपण पुढची गोष्ट खर्चण्यासाठी करायची नाही, कारण शेतीला बी आता खूप आडमाप पैसा लागू राहिला. तर म्हणून ह्या गोष्टी ध्यानात ठेवून मित्रांनो आपल्याला शेती करायची आहे, तरच आपली आर्थिक जी गोष्ट आहे तर ही आपली चांगली राहील आणि सुधरेल पण. तर ठीक आहे, जय जवान जय किसान.